परिसराचे नेते, RPI Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष अरविंद अण्णाजी कुंवर, तारकेश्वरी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब गणेशजी पाटील. कलेच्या क्षेत्रामध्ये, ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये असीम क्षितिज निर्माण केली. कलावंत, ज्या कलावंतांनी इथल्या मातीला खऱ्या अर्थानं गौरवणन केलं, त्या साऱ्या कलावंतांचं. परिसराचे नेते, RPI Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष अरविंद अण्णाजी कुंवर, तारकेश्वरी विद्याप्रसारक मंडळाचे
पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. इतिहासाचे रंगरूप हे, हा इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरात. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरात. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरात. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरात. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
आओ सब भाइयों रे, स्वागत करते हम. आओ सब बहनों रे, स्वागत करते हम.
गाठ भंगा बांधली ग, देही विठाई नांदली.